हॅलो, मी Minakshi, स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. स्वामी समर्थ का म्हणते तर आज आपल्याला स्वामींचं दर्शन होणार आहे. खूप दिवसापासून इच्छा माझी आज पूर्ण होणार आहे. आणि इथे बघा सगळी ग गल्लीमध्ये खूप गर्दी होती, कारण ही गाय जी होती ना ती सहा पायांची होती. त्यामुळे नवीन सगळ्यांना नवीन वाटलं होतं, आश्चर्य वाटलं की ही गाय अशी कसं काय असू शकते. तर त्यामुळे सगळेजण ते बघत होते. तर चला मग आता आपण चाललो आहे सटाण्याला हळदी कुंकवासाठी. आणि इथे बघा रस्ता किती क्लीन आहे ना, स्वच्छता. आणि ऊन पण किती बघा इथे. ते सटाण्याला माझी मम्मी पण आहे बघा, इथे माझं माहेर आहे म्हणजे सटाण्याचं. मम्मी माझी इथे दुकान लावते बघा फ्रूटचं, तर ती पण दिसत होती. त्यानंतर आम्ही
मी प्रत्येक वेळा येते ना सटाण्याला, त्या दरवेळा मी माझ्या मम्मी पप्पांना भेटल्याशिवाय जात नाही. पण यावेळेस आम्हाला जायचं होतं आर एस एसवाल्यांच्या मीटिंगला. ते मला मी पण पहिल्यांदाच चालली होती, माझ्यासाठी पण नवीनच होते. तर सगळ्या लेडीज तिथे आलेल्या होत्या. तिथेच आज हळदी कुंकूचा कार्यक्रम होता. तर मोक्षूचे पप्पा दरवेळेस त्यांचं भाडं घेऊन जातात, तर यावेळेस मी पण त्यांच्यासोबत जाणार होती, कारण त्या लेडीजचा खूप आग्रह होता की मी यावं म्हणून. तर मी तिथे गेली. असं पण मी जाणार होती सकाळी, पण मोक्षूचे पप्पा मला बोलले तू काही येऊ नको. पण नंतर त्याच मला बोलल्या की तिला पण घे, म्हणून त्यांनी मला घेतलं. त्यानंतर इथे बघा आपण केंद्रामध्ये चाललो होतो. इथेच महाराजांना भेटायची खूप दिवसापासूनची इच्छा आज पूर्ण होणार होती माझी. तर इथे मी आली बघा केंद्रात, केंद्रामध्येच मीटिंग होती, सगळ्या लेडीज आलेल्या होत्या. इथे महाराजांचं बघा येताच बरोबर छान असा फोटो वगैरे आहे इथे. मंदिर तर इतकं सुंदर होतं, माझी निघण्याची इच्छा होत नव्हती. इथे बघा मोक्षूचे पप्पा गाडी लावून मोक्षूला घेऊन जाणार होते त्यांच्यासोबत माझ्या मम्मी त्यांच्या इथे घरी, पण मोक्षू काहीच जात नव्हता, त्याला पण माझ्यासोबतच यायचं होतं. तर मोक्षूला घेऊन मी परत चालली होती. ते आता चालले माझ्या मम्मी त्यांच्या इथे. पण माझ्या मम्मीला जेव्हा माहिती पडलं आम्ही आलो आहे म्हणून, माझी मम्मी पण थोड्या वेळाने आमच्यासोबत इथे मीटिंगमध्ये येते आणि ती पण जॉईन होते. तर ते पण त्या ग्रुपमध्ये परत ॲड होऊन जाते. सगळ्याच जण लेडीज होत्या, एकामागे एक एकामागे एक असं सगळेजण मिळून अशी साखळी पद्धतीने सगळ्या जॉईन होणार होत्या. तर इथे बघा मोक्षूचे पप्पा गेले, त्यानंतर आम्ही चाललो होतो मध्ये. इथे छान केंद्राचं बाहेरून मी तुम्हाला दाखवते बघा, श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालसंस्कार केंद्र, म्हणजे बालसंस्कार केंद्र पण इथे भरतं. तर खूप छान मंदिर होतं, मला तर खूप आवडलं. इथे बघा छान असं पाय धुण्यासाठी वगैरे पण होतं. तर मी पूर्ण तुम्हाला आधी केंद्र दाखवून देते कसं आहे ते. खूप सुंदर होतं, पाणी इतकं थंड होतं, एकदम गारगार पाणी होतं, छान वाटलं मला. मोक्षूचे पण पाय धुवून दिले मी छान तिथे.
त्यानंतर मोक्षू छान त्याचा त्याचा येत होता एकटा. त्यानंतर मी इथे व्हिडिओ वगैरे शूट करत होते. इथे इतकं सुंदर होतं. गाय वासराचं पिल्ल्याचं पिल्ले एकदम सुंदर ठेवलेलं होतं तिथे, मला खूप आवडलं. आणि इकडे झाड वगैरे होतं, गार्डनसारखं केलेलं होतं आणि खूप मोठं मंदिर होतं. इथे हवन करण्यासाठी ते असेल, तिकडे गेली नाही मी. त्यानंतर इकडे झाडं वगैरे, खूप मोठं हॉल होते. ते औदुंबराचं झाड होतं इथे. त्यानंतर इकडे बघा केवढा मोठा पेस मोकळा. इथे एवढ्या सगळ्या लेडीज आम्ही जमलो होतो. बाकीच्या यायचं बाकी होतं, पण इथे मे गण मंदिरामध्ये आल्यानंतर बघितलं तर केंद्रामध्ये म्हणजे बाहेरून कुलूपच लावलेलं होतं, तर आम्हाला काही मधून दर्शन झालं नाही. त्यानंतर आम्ही खूप जण लेडीज येणार होत्या, त्यांची वाट बघत बसलो होतो. मोक्षू पण त्याचा त्याचा छान खेळत होता. त्यानंतर इथे मी बघा मोक्षू कसे कपडे खराब करत होते, त्याची छान तयारी वगैरे करून घेऊन आली होती. त्यानंतर मोक्षू बघा कसा झोपून गेला, त्याचे कपडे कुठे मळवत होता. तर तुमचं पण लहान बाळ असंच करतं का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा इथे त्या सगळ्या लेडीज आल्या. त्यानंतर आम्ही सगळे छान बसलो, छान गीत वगैरे म्हटले. माझी मम्मी पण समोर बसलेली होती ग्रीन साडीमध्ये. तर हे बघा छान मंदिराचं आतून दाखवते मी, व्हिडिओ वगैरे शूट केला. तर मंदिर तर इतकं सुंदर, इतकी स्वच्छता होती तिथे पण. तर सगळ्यांनी तसंच लांबून दर्शन घेतलं आणि मग आता चाललो आम्ही. बा.